hotel bhagyshree, वार मंगळवार, नुसत्या चार चाकी गाडीची थापी. किती? चार चाकीच्या गाडीची नुसती थापी आपल्या कशी आहे थापी. वाजलेले सध्याला 1. पार्किंगला जागा नसली तरी टॉपचे विषय असते. आपण सकाळी 12 कापले होते. किती? 12. पण गिरायक हित काय की त्याचा हिशेबच नाही. 12 कापलेले असताना वय किती घेतलं 1 वाजता?
1 वाजता 13 घेतलं, 13.
हा hotel, हा hotel bhagyshree. चामड्या संगट हिरो टाकाचा मुद्दा म्हणजे कसं लोकाला विश्वास बी आला पाहिजे की सकाळी 12 धावले ते परशाला एखादं त्यातलंच ठेवून दाखवलंय का. डायरेक्ट चमडं काढताना आपण घेतलेला आहे 13वा बकऱ्याचा हिडो. Hotel bhagyshree number 1 quality, number 1 quantity म्हणलं hotel भाग्यश्रीलाच. हा निबारदान का असतो आपल्या वशी. कशी आहे गाडीची थपी, कशी आहे? फुल गिरायकाची व्यवस्था म्हणजे फुल, एक नंबर क्वालिटी म्हणजे एक नंबर क्वालिटी. चालू व्हायच्या आधी ठिकाणी गर्दी असती. एक नंबर क्वालिटी खायची असेल तर hotel भाग्यश्रीलाच. कसं आहे ठिकाणं गर्दी आहे. किती उशीर झाला आपल्याला बसून वेटिंगला? हा आपल्या बशी सुजूस तर गिरायक कमीत कमी 1 तास बसतोय. कशी आहे बॉस क्वालिटी, कशी आहे आपल्या जेवणाची? बाजरीची भाकर घ्या की. ठीक आहे, बोला, सांगा मला. सांगा मामा, किती उशीर झाला थांबला? आपण मटण शिजवायच्या अगोदर आलेले गिरायक होत. 1 वाजलेले आहे, आता शिजलेला आहे तरी ठिकाणी गर्दी आहे.